दोन काठ होते महाराज, भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य नावाचे. भीष्म द्रोण तटा, दोन तट, उत्तुंग तट. हे दोन तट जोपर्यंत महाभारताच्या युद्धात होते तोपर्यंत अनितीचं युद्ध झालंच नाही, अधर्माचं युद्ध झालंच नाही. ज्या दिवशी हे दोघं काठ पडले आणि काठ सोडून नदी वाहायला लागली, काठाच्या आत नदी वाहते, ती जीवनदायिनी असते. आणि ज्या दिवशी काठ सोडते विध्वंस करते, गावाच्या गावं उठून जातात. आपण पाहिलं काय पूर आला आपल्या अंजनीला, अर्धा तास तरी लागला का? घटस्थापनेच्या दिवशी जो पाऊस पडला महाराज आमच्याकडे, सकाळी 5:45ला जसं मोटरचं बटन दाबावं तशी पावसाला सुरुवात झाली. ते 12:30 वाजेपर्यंत वाढायचा पण कमी नाही व्हायचा. आमच्या घरासमोर मोठं पटांगण आहे, पण आमच्या ओट्याच्या वर आम्ही दारं लावली म्हणून, नाही तर आमच्या घरात पाणी येत होतं. तिथे काही नदी का, नाला आहे का? एवढं पाणी, एवढं पाणी. ऐका, नदीने काठ सोडला की ती विध्वंसिनी होत असते. भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य नावाचे दोन काठ या नदीला होते. हा, भीष्म द्रोण तटा जयद्रथ जला. इथे जी रणनीती आखली जायची ना, ती जयद्रथाच्या हिशोबानुसार रणनीती आखली जायची. जयद्रथ रूपी जल त्या नदीमध्ये भरलेलं होतं. आणि अर्थार्थी काही संबंध नसताना एक निळ्या रंगाचं कमळ, नील उत्पल, उत्पल म्हणजे कमळ, उत्पल म्हणजे कमळ, निळ्या रंगाचं कमळ तिथे उमललेलं होतं. त्याचं नाव आहे शकुनी मामा. गांधार नीलोत्पला शल्य ग्राहवती, शल्यासारखे मोठे मोठे ग्राह म्हणजे मोठ्या मोठ्या दाताचे दाढांचे मासे. कृपेण वाहनी, कृपाचार्यांचा वेग या पाण्याला होता, रणनदीला होता. कर्णेन वेलाकुला, युद्धाशी संबंध नसताना एक बांबूचं बीट त्या ठिकाणी होतं. वेलाकुल म्हणजे बांबूचं बेट. कर्ण काय संबंध? कर्णेन वेलाकुला. अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा. अश्वत्थामा भगवान शंकराचे अवतार होते बर का. कोणाचे? भगवान शंकराचे अवतार. अश्वत्थाम विकर्ण. दुर्योधनाच्या एका भावाचं नाव विकर्ण होतं. हा तोच विकर्ण होता ज्या सभेत सगळ्यांनी खाली माना घातल्या होत्या. द्रौपदी देवीची विटंबना होत असताना एकटा उभा राहून बोलला होता, दुर्योधनाचा विरोध केला होता. म्हणून याला मारताना भीमाने सांगितलं होतं, तू एकटाच धर्मपुरुष होता, आम्ही सगळे शंड तिथे बसलेलो होतो, म्हणून जा मी तुला सोडतो. पण त्यांनी सांगितलं भावाशी वैर करून जिवंत राहून काय करू.
भीमा, तू पण केलेला आहे, कौरव पृथ्वीवर ठेवणार, मार मला. अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा, मोठे मोठे मगर येते. दुर्योधनावर्तिनी, आवर्तिनी म्हणजे भोवरे. नदीमध्ये भोवरे असतात ना, नदीमध्ये काय असतात? भोवरे असतात. दुर्योधन असा कूटनीतिज्ञ, इतका दुष्कर्मी होता की त्याच्या कारस्थानात जो फसला तो वर आलाच नाही. होता तोपर्यंत पांडवांना सुखात राहू दिलं नाही. जंगलात गेल्यावर सुद्धा दुर्वासांना पाठवायचा, दुर्वासांना पाठवायचा, युक्ती प्रयुक्तीने त्रासच द्यायचा, लाक्षागृहामध्ये जाळायचा प्रयत्न केला. दुर्योधन होता तोपर्यंत पांडवांना सुखच दिलं नाही. दुर्योधनावर्तिनी, एवढे मोठे मोठे योद्धे असताना हे पाच भाऊ कसे युद्ध करतील? भगवान वेदव्यासांनी प्रश्नोत्तरीच्या रूपामध्ये कौरवांचं सामर्थ्य दाखवण्यासाठी 3 ओळी दिल्या. आणि पांडवांना वाचवणारा कोण आहे? कैवर्तक केशव. त्यांचा नावाडी कोण आहे? कोण आहे? केशव. सोनगिरकर केशव. नावाडी कोण आहे? केशव. आपणही आपला नावाडी केशव करायचा आणि या भागवत रूपी नौकेत बसायचं आणि एवढंच म्हणायचं, सावरिया ले चल परली पार.
गुण अवगुण सब तेरे,
गुण सब तेरे अर्पण,
बुद्धि सहित मन तेरे,
बुद्धि सहित मन तेरे अर्पण,
पाप पुण्य सब तेरे अर्पण,
पाप पुण्य सब तेरे अर्पण,
ये जीवन भी तेरे अर्पण,
ये जीवन भी तेरे अर्पण.
सावरिया मेरे प्यारे हे गोविंद, मैं तेरे चरणों की दासी, मैं तेरे चरणों की दासी, मेरे प्राण आधार कन्हैया, ले चल परली पार.